आज ठाकरेंच्या शिवसेनेचं ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर. उद्धव ठाकरे, भास्कर जाधव, संजय राऊतांसोबत बडे नेतेही मार्गदर्शन करणार. आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन. मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन. चिंचवडमधील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात समारंभ साजरा होणार. मनसे प्रमुख राज ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. लाडक्या बहिणींना बारा मार्चपर्यंत दोन टप्प्यात मिळणार हप्ता. मंत्री आदिती तटकरेंची माहिती. खात्यावर एकच हप्ता जमा झाल्याने लाडक्या बहिणींमध्ये निर्माण झाला होता संभ्रम. पुण्यात भर चौकात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा अखेर पोलिसांच्या ताब्यात. गौरवला कराड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. Pune पोलीस आज कोर्टात हजर करणार. अमानुष मारहाण प्रकरणी Beed च्या सतीश भोसले विरोधात दोन गुन्हे, मात्र तब्बल बहात्तर तासानंतरही आरोपी मोकाट. खोक्या भोसलेला अटक करण्यासाठी आज शिरूर कासार बंदची हाक. चॅम्पियन्स ट्रॉफीवर कब्जा मिळवण्यासाठी आज भारत न्यूझीलंडशी भिडणार. दुबईत फायनल. भारताचा भारताच्या विजयाकडे देशवासियांचं लक्ष. राज्यात यंदा मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उष्णतेची लाट सक्रिय. संपूर्ण राज्याला कडक उन्हाच्या झळा. थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर ही तापलं. आज ज्योतिबाच्या खेट्यांचा शेवटचा रविवार. शेवटचा खेटा असल्यानं ज्योतिबा गडावर भाविकांची मांदियाळी. नैवेद्य दिल्यानंतर खेटे यात्रा पूर्ण होणार. Jalna च्या बदनापूर पोलिसांची संशयित आरोपीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. कोर्टात हजर करण्यासाठी संशयिताला आणण्यासाठी गेल्यानंतर मारहाण. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. Washim च्या मालेगाव तालुक्यात बियर घेऊन जाणारा ट्रक उलटला. अपघातानंतर बियरच्या बाटल्या उचलण्यासाठी मद्यप्रेमींची झुंबड. पोलिसांनी मद्यप्रेमींना पांगवलं.